आता या मध्ये जरा या.
सरळ बरोबर ते.
झालं का? या आता इकडे.
आणि खालची साडी इकडे द्या फक्त.
हो, इथून.
पोहे प्लेटमध्ये काढून.
इथे एकच प्लेट ठेवायची, आम्ही खातोच मस्त सगळे.
नाही नाही.
बरं, हे.
टोपी रुमाल घाला ना अगोदर, नंतर द्या.
आपलं सोनामध्ये जायचं राहिलं आपलं.
तुम्हीच सगळं हे केलं. जाऊ द्या, ह्यालाच बोलू एकोणीस तारखेला.
हो, जमतंय तसं.
हम्म, त्या टायमिंगला आणा म्हणायचं.
हो. मला वाटतं गार पाटीलची खूप गेली कामात काम सगळंच होतं. त्या इकडे द्या, त्या इकडे ह्याच्याकडे द्या.
तुम्ही घ्या ना आधी. नमस्कार. आज आपण आमचे सहकारी मराठा योद्धा चित्रपटाचे मुख्य नायक कलाकार रामेश्वर घोंगडे पाटील यांच्या घरी आलेलो आहोत. मिनी जरांगे पाटील म्हणून त्यांचं नाव विख्यात आहे आणि आपल्या चित्रपटात जरांगे पाटलाची भूमिका त्यांनी केलेली. त्यांच्या घरी आम्ही आलेलो नगर जिल्ह्यामध्ये, नेवासा तालुका लंगे शिरसगाव हे त्यांचं गाव आहे.
नेवासा. लैंगी
त्यांच्या घरी आलो, रात्रीच आलेलो होतो आम्ही. मध्यंतरी त्यांचा अपघात झाला होता आणि ते जखमी झाले होते. बरेच दिवस ते घरी झोपून होते आणि आता बरे झालेत. त्यांच्या हातावर आताही ट्रीटमेंट चालू आहे. त्यांची भेट घ्यायला मी, आमचे चित्रपटाचे दिग्दर्शक काकडे सर, पपाळ सर आहेत आमचे चित्रपटाचे निर्माते आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे काही वडवणी तालुक्याचे प्रमुख आहेत माननीय शिंदे सर, तेजस शिंदे सर आणि त्यांच्या अर्धांगिनी आमच्या ताई या ठिकाणी आलेले आहेत.
आमचे घोंगडे पाटलाच्या अर्धांगिनी इथं बसलेल्या आहेत, आमच्या भगिनी ताई यांची मुलगी आहे. सर्वजणांच्या उपस्थितीमध्ये आम्ही इथं कालपासून थांबलेलो आहोत. त्यांच्यासोबत कालपासून इथं खूप गप्पा मारण्याचा आनंद घेतला, खूप आनंद वाटला. असं घरातलं वातावरण खूप चांगलं आहे त्यांच्या आणि ते आम्हाला लाभले. चित्रपटामध्ये खूप चांगली भूमिका त्यांनी केलेली आहे. चित्रपट आपला पूर्ण शूटिंग झालेले आहे, त्याचं जे काही काम आहे ते अंतिम टप्प्यात आहे, ते लवकरच प्रेक्षकासाठी येईल. आणि हा चित्रपट लवकरच टॉकीजला आल्यानंतर तुम्हाला त्यांची भूमिका पाहायला मिळेल. तर मी त्यांना शुभेच्छा देतो की ते लवकरात लवकर बरे व्हावेत आणि पुन्हा त्यांनी त्यांचं जे काही कामकाज आहे ते व्यवस्थित सुरू व्हावं. यानंतर काकडे सर बोलतील.
गेल्या काही दिवसापूर्वी आमचे सर्वांचे स्नेही, आम्ही त्यांना आदराने जरांगे पाटीलच म्हणतो, पण आमचे घोंगडे पाटील यांचा छोटासा अपघात झाला होता आणि अपघात झाल्यानं बऱ्याच दिवसापासून आम्ही येऊ म्हणलो होतो, परंतु अनेक काही अडचणीमुळं आम्हाला एक यायचं, आम्हाला तर यायचंच होतं, परंतु एकत्र यायचं होतं. एकत्र यायचं असल्यामुळं वेळ काही मिळत नव्हता आणि वेळात वेळ काढून आम्ही आज सगळेजण टीम या ठिकाणी आलेलो आहोत. त्याचबरोबर आज आमच्यासोबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष, तालुका कार्याध्यक्ष तेजस शिंदे सर, त्याचबरोबर त्यांच्या अर्धांगिनी उद्योजिका रुक्मिणीताई शिंदे, चित्रपटाचे निर्माते फपाळ सर, चित्रपटाचे दुसरे निर्माते अशोकप्पा निपटे आणि आमची सगळी टीम आणि ठरवलं जायचं आहे. आणि आ कालपासून आम्ही इथं आलो आणि त्यांच्यासोबत मनमुक्त अशा गप्पा मारल्या, बसलो, उठलो. जे आमच्या परिवारातलेच घोंगडे पाटील आहेत, आम्हाला त्यांना बऱ्याच दिवसापासून भेटायचं होतं आणि आज आलोत आणि खरोखरच आम्हाला सुद्धा बरंच ब बरं वाटलं त्यांना भेटून. त्यांचा छोटासा अपघात झाला होता, आता थोडेसे सावरलेले आहेत, आणखी त्यांना थोडीशी आरामाची गरज आहे. आणि त्यांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ, शांत. आम्ही सहा महिने अनुभवला, आमचं सहा महिने शूटिंग चालू होती चित्रपटाची, तर ते खूप त्यांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. आणि लवकरच चित्रपट येईल, त्यावेळेस आपण पाहू शकता त्यांनी अत्यंत कसोशीनं प्रयत्न करून अभिनय केलेला आहे. आणि इथून पुढंसुद्धा त्यांच्या आरोग्य आणि सुखसमृद्धी आणि त्यांचं आयुष्य भरभराटीचं जावो आणि त्यांच्या कुटुंबाचा वर उत्तरोत्तर विकास होत जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
शिंदे सर.
हा चित्रपट जो येणार आहे तो सर्वांनी आव आवडीने पाहावा आणि घोंगडे पाटलांचा जो अभिनय आहे तो आपण सर्वांनी अनुभवावा, याबद्दल मी शुभेच्छा देतो. आणि त्यांनी लवकरात लवकर बरं होऊन राहिलेली थोडीफार जी शूटिंग आहे तीही पूर्ण होईल, तर याबद्दल मी त्यांची शुभेच्छा देतो की त्यांनी लवकर तंदुरुस्त व्हावं. ओके, धन्यवाद.